शहादा येथे पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवपुराण कथेच्या अनुषंगाने शहरातील रस्त्याची दुरुस्ती होत असतानाच अवजड वाहनांमुळे टाउन हॉल ते वीज वितरण कंपनी व आझाद चौक मार्गे जाणाऱ्या रस्त्याच्या झालेल्या दुरवस्थेकडे पालिका प्रशासनाचं दुर्लक्ष झाल्याचं दिसून येत आहे. रस्त्यावर पडलेल्या मोठ्या मोठ्या खड्ड्यांमुळे नागरिकांनी रोष व्यक्त केला असून रस्त्याची दुरुस्ती न केल्यास छेडण्याचा इशारा दिला आहे. दरम्यान या रस्त्यावरून अवजड वाहनांना पोलीस प्रशासनाने तात्काळ बंदी करावी अशी मागणी देखील नागरिकांनी केली आहे. डामरखेडा पूल अवजड वाहनांसाठी बंद केला असल्यामुळे वाहतूक अन्य मार्गावरून वळवण्यात आली आहे. त्यामुळे अवजड वाहनांनी शॉर्टकट रस्त्याचा अवलंब केला म्हणून शहराकडे येणाऱ्या नवीन पिंगाणे पुलाचा वापर करीत आझाद चौक मार्गे भर वसाहतीतून वीज वितरण कंपनी ते टाउन हॉल मार्गे जाणाऱ्या रस्त्याचा उपयोग करीत आहेत. चाळीस ते पन्नास टन माल वाहून नेणाऱ्या अवजड वाहनांनी देखील या रस्त्याचा उपयोग सुरू केला आहे. वास्तविक पाहता हा रस्ता अवजड वाहनांसाठी नसतानाही वसाहतीतून सर्रास वापर होत आहे. यामुळे या संपूर्ण रस्त्याची वाट लागली आहे. जागोजागी भले मोठे खड्डे पडले आहे. अनेक ठिकाणी रस्त्यामधून गेलेल्या पाण्याच्या पाईपलाईन देखील लीकेज झाल्या आहेत. अवजड वाहनांची वाढलेली वाहतूक आणि त्यातच रस्त्याची झालेली प्रचंड दुरवस्था यामुळे या परिसरातील नागरिक हैराण झाले आहेत. त्यातच पालिका प्रशासनाचेही या रस्त्याकडे दुर्लक्ष झाले आहे. एकीकडे पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवपुराण कथेच्या अनुषंगाने शहरातील अनेक रस्त्याची दुरुस्ती देखील केली जात असताना हा रस्ता देखील कथेसाठी येण्याकरिता महत्वाचा असून पालिका प्रशासनाचं दुर्लक्ष झाले आहे. त्यामुळे नागरिकांमधून पालिकेच्या भूमिकेविषयी संताप व्यक्त होत आहे. दरम्यान पोलीस प्रशासनाने या मार्गावरून होणारी अवजड वाहतूक तात्काळ थांबवावी अशी मागणी देखील नागरिकांनी केली आहे. दरम्यान याच रस्त्यावरून आज सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास अवजड वाहतूक करणारा ट्रक वीज वितरण कार्यालयासमोर असलेल्या रस्त्यावरील भल्या मोठ्या खड्ड्यावरून जात असताना पलटी झाला. यात कुणालाही जीवितहानी झाली नसली तरीही पोलीस प्रशासनाविषयी नागरिकांमधून रोष व्यक्त होत असून अवजड वाहतूक तात्काळ बंद करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. mdtv news साठी प्रतिनिधी मनोज बिरारी, शहादा.